चारचाकी वाहनातून लिफ्ट देण्याच्या बहाण्याने वृद्ध इसमाची हातचलाखी करून 25,000 रकमेची चोरी करणारे चोर MIDC police स्टेशनचे गुन्हे शोध पथकाकडून 12 तासात जेरबंद करून चोरीचा संपूर्ण मुद्देमाल हस्तगत केल्याबाबत दिनांक 1/8/2025 रोजी दुपारी 3 वाजून 30 मिनिटांच्या सुमारास 70 वर्षीय वृद्ध इसम कालिका माता मंदिरसमोरून महामार्गावरून पायी जात असताना एक चारचाकी वाहन त्यांच्याजवळ थांबून चारचाकी वाहनातील अज्ञात दोन इसमांनी सदर वृद्धास पुढे चौकात सोडतो असे गोड बोलून चारचाकी वाहनात मागे सीट खराब असल्याचा बहाणा करून पुढील सीटवर दाटीवाटी करून बसवले. थोडे अंतर पार केल्यावर सदर वृद्धास खाली उतरवून दिले. खाली उतरल्यानंतर आपल्या खिशातील 25,000 रुपये रोख रक्कम चोरी झाल्याचं लक्षात आल्यावर त्यांनी तात्काळ MIDC police station गाठून झालेली हकीकत सांगितली. श्री बबन आव्हाड, पोलीस निरीक्षक, MIDC police station यांनी सदर वृद्ध इसमास धीर देऊन झालेल्या घटनेची विचारपूस करून तात्काळ गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक राहुल तायडे, पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत धनके, सहाय्यक फौजदार Vijaysingh Patil, police head constable Ganesh Shirsale, police head constable Pramod Ladvanjari, police head constable Kiran Chaudhari यांना तात्काळ घटनास्थळी रवाना करून CCTV फुटेजद्वारे शोध घेऊन गोपनीय बातमीदारांकडून माहिती प्राप्त करून आरोपितांचा शोध घेण्याबाबत सूचना दिल्या. फिर्यादी यांच्या फिर्यादीनुसार MIDC police station CCYNS गुन्हे रजिस्टर नंबर 562/2025, भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 303(2), 3, 5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरील नमूद गुन्हे शोध पथकाने तात्काळ घटनास्थळावरील उपलब्ध आणि नेत्रम विभागाचे पोलीस कॉन्स्टेबल मुबारक देशमुख यांच्या मदतीनं CCTV footage प्राप्त करून संशयित आरोपितांबद्दल माहिती मिळवली. सदर पथकाने तात्काळ गुन्हा करणाऱ्या आरोपितांचा शोध घेऊन गेंदालाल मिल परिसर, जळगाव येथे सापळा रचून संशयित आरोपी नामे 1 अर्शद शेख रज्जाक शेख, वयवर्ष 32, राहणार गेंदालाल मिल, जळगाव, अताउर रेहमान मोहम्मद शकील, वयवर्ष 35, राहणार गेंदालाल मिल, जळगाव यांना शिताफीने ताब्यात घेऊन सखोल चौकशीकरिता त्यांनी सदर चोरीची कबुली देऊन चोरी केलेला मुद्देमाल 25,000 रुपये रोख रक्कम आरोपितांकडून जप्त केली. तसेच गुन्ह्यात वापरलेले सुमारे 2 लाख रुपये किमतीचे स्विफ्ट डिझायर चारचाकी वाहन हस्तगत केले. सदर आरोपी नामे अर्शद शेख रज्जा शेख, वयवर्ष 32, राहणार गेंदालाल मिल, जळगाव. 2 अताउर रेहमान मोहम्मद शकील, वयवर्ष 35, राहणार गेंदालाल मिल, जळगाव यांना गुन्ह्याकामी अटक करण्यात आलं असून माननीय न्यायालयासमक्ष हजर केलं असता माननीय न्यायालयाने सदर आरोपितांना 3 दिवस पोलीस कस्टडी देण्यात आली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Sanjeev More, MIDC police station, Jalgaon हे करत आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अशोक नखाते. रिपीट, सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अशोक नखाते, पोलीस उपअधीक्षक श्री संदीप गावित यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे.